हा, हे बघा मित्रांनो, माझ्या अंगणामध्ये हे जे फूल पूर्ण अंगाने फुललं उमललं पहा, त्याच्या आतमध्ये हिरवा पराग स्टेम, त्याच्यानंतर गुलाबी रंग आणि पूर्ण ताकदीनिशी फुललं ते. या कळ्या पहा. हा पहा ही निसर्गाची कमाई. निसर्गाची थोडी जरी सेवा केली तर असं मनोहारी दृश्य आपल्याला दाखवतं, खुश करतं. निसर्ग जसा उपकार ठेवत नाही तसंच माणसानं कोणाचाही उपकार ठेवला नाही पाहिजे, तरच माणसाला सुख भेटते. नाही तर स्वार्थाच्या बाजारात कितीक पामरे रडतात, त्यांना मोल कसा मिळतो? स्वार्था सोडून. जो स्वार्थाला सोडतो त्याला आनंदच आनंद, आनंदच आनंद. Thank you. Myself Ramdas Khandagale.